स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News.
मंडळी नमस्कार. आज मी तुम्हाला अभिमानाने काही गोष्ट सांगायला आलोय. विधानसभेची निवडणूक होती आणि या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये समाज माध्यमांच्या मध्ये प्रभावशाली असल्यामुळे, बाकी तुमच्यामुळे वेगवेगळ्या शहरामध्ये लोक कार्यक्रमाला बोलवत होती. जसं अहिल्यानगरमध्ये आम्हाला कार्यक्रमाला बोलवलेलं होतं. या अहिल्यानगरच्या कार्यक्रमात हिंदुत्वाच्या रक्षणासाठी मतदान मागावं अशी विनंती करायला आम्ही गेलेलो होतो की मतदान हिंदुत्वासाठी करावं, हिंदूंनी मतदान करावं, हिंदुत्वासाठी मतदान करावं असं सांगायला गेलो होतो. अहिल्यानगरमध्ये या महायुतीच्या जागा वाटपातली जागा ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष यांच्या वाट्याला म्हणजे अजित पवारांच्या वाट्याला होती. अजित पवारांच्या मतदारसंघात स्वाभाविक आहे, लपून ठेवायचं काही कारण नाही, महायुती हिंदुत्वाच्या बाजूने आहे म्हणून महायुतीला हिंदूंनी मतदान करावं यासाठीचा आमचा आग्रह होता, तो घडला, त्याला काय लाजायचं कारण नाही. जिथे चौधरी सारखे काँग्रेसला मतदान करा भाजपला करू नका म्हणताना लाजत नाहीत, जिथे तो आशिष जाधव सारखे पत्रकार लोकमतमध्ये काम करून राष्ट्रवादी काँग्रेसच्या व्यासपीठावर जाहीरपणे दिसतात ते लाजत नाहीत, फिर हमें काहे की शर्म भाई. तेव्हा सरळ सरळ तिथे मत मागायला गेल्यानंतर शेकडोंच्या उपस्थितीत आम्ही मतदान राष्ट्रवादी काँग्रेसच्या संग्राम जगतापांना करावं अशी विनंती केली. मग अनेकांनी मला विचारलं, माझ्या व्हिडिओ नंतरही लोक विचारतात की हे जी फळं काय ममतपाला कशा करता अजित पवारला सोबत घेतलं, कशा करता राष्ट्रवादीला खांद्यावर बसून भाजप फिरतोय वगैरे वगैरे. जेव्हा संग्राम जगतापांना आव्हान करून सकल हिंदू समाजाच्या मधून, मी एकट्याने नाही, म्हणजे अगदी तिथल्या रामदासी बुवांनी सुद्धा तेच आव्हान केलं होतं, बऱ्याच संत महंतांनी ते आव्हान केलं होतं, तेव्हा सगळ्यांनी एक प्रश्न विचारला होता की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आमदार हिंदुत्ववादी कधी झाला, कसा होणार? आज मला सांगायला आनंद वाटतोय की अहिल्यानगरवासियांना विनंती करून जी काही 4-2 मतं बदलली असतील नसतील काय, आणि त्यांना हिंदुत्ववादी संग्राम जगतापांना आम्ही म्हटलं होतं, हे आनंदाने सांगतो की होय, संग्राम जगताप हिंदुत्ववादी आहेत आणि हिंदुत्वासाठी त्यांनी बरीच मोठी भूमिका घेतलेली आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातलं एक कान्होबा देवस्थान, गुहा नावाचं गाव आहे, तिथे कान्होबा देवस्थान आहे, अहिल्यानगरपासून जवळच आहे. या कान्होबा देवस्थानावर जवळपास यवनांनी कब्जा केलेला होता, त्याला दर्गा दाखवलं होतं, तिथे आरती करायला बंदी होती. पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार संग्राम जगताप आणि भारतीय जनता पक्षाच्या आमदार मोनिका राजळे यांनी खुलेपणाने जाऊन तिथे आरती केली आणि तिथल्या घुसखोरीला पाबंद घातला. ते देवस्थान हिंदूंचं आहे हे ठामपणे सांगितलं, अगदी कठोरपणे सांगितलं. तो बाईट तुम्हाला मी ऐकवतो.
आणि तिथं नाथ भक्त हे दर गुरुवारी महाआरती करता ज्यावेळेला सकाळच्या वेळेला येत असताना मागच्या गुरुवारी त्यांना मारहाण झाली, दगडफेक झाली आणि त्यांना या ठिकाणून पळून लावण्यात आलं. म्हणजे कुठेतरी या जिहादी प्रवृत्ती या आता आपल्या सर्व हिंदू बांधवांना देखील रोखण्याकरता एकत्रित येऊन कुठेतरी हे षडयंत्र असण्याचं काम देखील करतात. कारण अचानकरित्या असं कधी घडू शकत नाही की कुठे त्या ठिकाणी आपला हक्क सांगायचं काम या सगळ्या मंडळींनी केलेलं आहे. त्यामुळे त्याचा एक आज आपल्या सर्व हिंदू बांधवांना लक्षण देण्याकरता महाआरतीचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला होता. आणि दरवर्षी ही प्रथा दर गुरुवारी ही प्रत्येक आठवड्यामध्ये संपन्न होणार आहे. जर याला कोणी विरोध केला तर त्याला जशास तसे उत्तर देण्याकरता आमचा हिंदू एकत्रित येऊन या ठिकाणी उत्तर देणार आहे.
ऐकलं? म्हणजे तो व्हिडिओही तुम्हाला दिसला असेल, काय झालंय कसं झालंय सगळं. यानंतर काही लोकांनी हलकटपणाने अजित पवारांच्याकडे तक्रार केली जगतापांची की तुम्ही तर धर्मनिरपेक्ष पक्ष आहात, मग ही अशी बाजू कशी घेतली जाते. अजित पवारही म्हणाले आमचा पक्ष धर्मनिरपेक्ष आहे, मी जगतापांशी बोलतो. जगतापांशी बोलतो म्हटल्यावर माझं मी काय बोलायचे दादांशी बोलतो, ती भूमिका सांगतो. आपल्या पक्षाशी द्रोह न करता जगतापांनी आपली भूमिका स्पष्ट करून सांगितली, ती तुम्हाला ऐकवतो.
अजितदादाने त्या दिवशी सर्वच पत्रकार बांधवांना, मीडियाला सांगितलेलं आहे की मला त्यांनी बोलून घेतलेलं आहे. पण अजितदादा बोलल्यानंतर देखील जर असं कोणी जर पक्षामध्ये निर्णय जर घेत असेल तर अत्यंत चुकीचं आहे.
ऐकलं? आणि तरीही जगताप आपल्या भूमिकेवर ठाम होते. एक कोणीतरी इस्लामी नेता आहे, कोण आहे काय त्याची नावं कुठे घेत बसा, त्यांनी जगतापांच्या वरती टीका केली. तेव्हा जगताप म्हणाले, वारीत वारकऱ्यांच्या विषयी वाईट बोलणाऱ्या अबू आझमीची तक्रार करा माझी करण्यापेक्षा. ती जरा ऐका.
आणि आज जर त्यांना माझं जर काही वाईट वाटत असेल तर आज कुठंतरी अबू आझमी ह्या महाराष्ट्रामध्ये आमदार म्हणून काम करतात आणि त्यांनी करोडो हा महाराष्ट्रामध्ये वारकरी संप्रदाय आहे यांच्याबद्दल अत्यंत खालच्या स्तरावर त्यांनी वक्तव्य केलं, तर त्याचा नायकवाडी साहेबांना कुठेही म्हणजे वाईट वाटलं नाही की आपण त्या अबू आझमीचा विरोध केला पाहिजे.
ऐकलं?
एवढंच नाही, बस स्टँडमधून रस्ता बंद केलाय, हो केला बंद असंही ठामपणे सांगून खांद्यावर घेतलं की कानात काय करतात हे पण सांगितलंय, तेही ऐका.
काय दोन उठले आणि यांना यांच्या विरोधात काय पोस्ट टाकल्या की हे बस स्टँड असं आहे, बस स्टँड असं आहे, इथून रस्ता होता, अरे रस्ता होता बंद केला, बस पुढं काय? अरे रस्ता होता बंद केला, बस पुढं काय? तुमचे सचिन दादा एक चूक झाली, ते कोणता कॉन्क्रीट रस्ता दिला दुसरा, ते द्यायलाच नको. काय होतं, हे बोर्ड दिलं ना हात धरते, हात दिला की खांद्यावर बसते, आणि ज्या दिवशी खांद्यावर बसले.
ऐकलं? एवढं सगळं ऐकल्यावर संग्राम जगतापांच्या सारखा नेता हिंदुत्ववादी आहे, हिंदुत्ववादी होईल, हिंदुत्ववादी राहील याविषयी मनात शंका राहत नाही. जेव्हा हिंदू जनसमुदाय हिंदू म्हणून एखाद्या नेत्याच्या मागे भक्कमपणे उभा राहतो तेव्हा त्या नेत्यालाही आपली भूमिका बदलावी लागते, बदलावीच लागते आणि तो आपल्या सोबत येऊ लागतो. हिंदूंना लक्षात येतंय काय शक्ती आहे ही तुमची, काय शक्ती आहे? हो, तुम्ही एक एक माणूस प्रखर हिंदुत्ववादी बनवत आहात, बनवतच राहत आहात. विचार करा, याआधी नितेश राणे हिंदुत्वाच्या विरोधात बोलत होते. जेव्हा हिंदुत्ववादी जनता नितेश राणेंच्या मागे हिंदुत्वासाठी उभी राहते हे लक्षात आलं तेव्हा नितेश राणेंच्या मध्ये आमूलाग्र परिवर्तन झालं आणि राणे हिंदुत्ववादी झाले. एवढंच नाही आहे, अजून काही आपल्याला बघितलं पाहिजे. जेव्हा संग्राम जगतापांच्या समर्थनामध्ये एक सभा झाली, त्या सभेत एक आंबेडकरवादी विचाराचा नेता जगतापांची बाजू घेत आता जय श्रीराम, जय शिवराय आणि जय भीम एवढंच चालेल असं सांगितलं. या देशातल्या मूळ धर्मांचं हे एकत्रीकरण इतकं सुखावं आहे ना, इतकं सुखावं आहे. हिंदू स्थानातल्या धर्मांचा, भारतीय धर्मांचं हे एकत्रीकरण होऊ लागलं तर यासारखा सुवर्णकाळ दुसरा कुठला नाही. एक अनुसूचित जातीचा आंबेडकरवादी नेता हे बोलतोय हे ऐकून तर अजूनच आनंद होतो. ऐका,
इथून पुढे फक्त जय श्रीराम, जय भीम, जय शिवराय हेच चालणार आहे. थांबतो, जय भीम.
आणि हे ऐकल्यावर या सगळ्या नेत्यांच्या पाठीमागे भक्कमपणे उभं राहावं असं वाटतं. मग संग्राम जगतापांचं कौतुक नाही करायचं हिंदुत्वाची भूमिका घेतल्याबद्दल, नितेश राणेंचं कौतुक नाही करायचं हिंदुत्वाची भूमिका घेतल्याबद्दल. भूमिका बदलतील तेव्हा बघू, त्यावेळेला टीका करायला मागे पुढे राहणार नाही. पण आज तरी नितेश राणे, संग्राम जगताप, गोपीचंद पडळकर यांच्यासारख्या नेत्यांचं तोंड भरून कौतुक करावं लागेल आणि सांगावं लागेल, वाह, लढते रहो. नमस्कार.